गेल्या चार दिवसापासून गायब असलेल्या तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ घनसावंगी तालुक्यातील देवळी तांडा येथील घटनेने एकच खळबळ हत्या करून मृतदेह रुग्णालयात दाखल केल्याच्या नातेवाईकांचा आरोप संशयित आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची नातेवाईकांची भूमिका गेल्या चार दिवसापासून गायब असलेल्या तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली जालना जिल्ह्यातील घनसावगी तालुक्यातील देवळी तांडा गावातील ही घटना घडली जालन्यातील मानेगाववाडी तांडा गावातील सत्तावीस वर्षीय अमोल किसन राठोड हा तरुण गेल्या चार दिवसापासून गायब होता आज त्याचा मृतदेह घनसावंगी तालुक्यातील देवळीवाडी तांडा गावातील विहिरीजवळ संशयास्पद अवस्थेत आढळून आल्याने काही संशयितांनी त्याला बोलावून हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला जोपर्यंत अमोलच्या हत्या करणाऱ्या संशयित आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह हो ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करणार नसल्याची भूमिका संतप्त नातेवाईकांनी घेतली होती घटनेची माहिती मिळताच घनसामगी पोलीस घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला पोलिसांनी मृतदेह हो। जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी पाठवला असून या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत दरम्यान घटनेची माहिती मिळाली असता शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह ठाकरे गटाचे भास्करराव आंबेकर यांच्यासह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राठोड कुटुंबियांची भेट घेत या प्रकरणी अधिक तपास करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे घटना ही परिसरामध्ये घनसावगी तालुक्यात देवळी हा गाव आहे देवळी तांड्यामध्ये दे ही घटना घडलेली आहे आम्हाला एका फोन कॉलद्वारे आपल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या जा फोन कॉलद्वारे आम्हाला ही घटना कळाली त्यावेळेस आम्ही तिथे गेलो असताना त्या आमच्या अगोदरच त्यांनी राजनी पी ए पी एस सी आपलं ग्रामीण रुग्णालय इथे आणून मृतदेह ठेवलं होतं त्यांनी आम्हाला त्या मृतदेहाचं काहीही दाखवलं नाही आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून जे सदरील आरोपी आहे त्यांनी जे आमच्या मुलाची हत्या केलेली आहे त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी तर त्यांना तत्काळ अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी त्यांच्या त्यांना चांगलं कठोर प्रशासन व्हावं ही आमची मागणी आहे जोपर्यंत त्या जोपर्यंत आपले माननीय एस पी साहेब यांच्या हातून ती चौकशी पूर्ण होत नाही किंवा जोपर्यंत त्या सदरील आरोपीला अटक कर, करीत नाही तोपर्यंत आम्ही सदरील मृतदेह हे काही आमच्या ताब्यात घेऊन त्याचा काही अंत्यविधी करणार नाही ही आमची प्रशासनाला मागणी आहे का अमोल किशन राठोड हे सदरील मृतचे नाव आहे कुठले ते मानेगाव तांडा नंबर एक इथले तालुका जिल्हा जालना घडली ते एवढं घटना अशी घडली की आम्हाला तीन चार दिवसापासून आमचा जो भाऊ आहे बंधू आहे ते त्या आम्हाला म्हणजे माहित नव्हतं कुठे काय आणि अचानक तिकून एक कॉल आला आणि सांगितलं गेलं की इथं तुमचा मृतदेह पडलेला आहे आणि त्यांनी आम्हाला त्या घटना बोलवलं आणि पण बोलवण्याच्या आधी ते मृतदेह रुग्णालयात आणल्याला गेलं होतं तिथं आणि त्या रुग्णामध्ये त्यांना आणलं गेलं आणि तिथं आम्ही ज्यावेळेस सगळे गेलो त्यावेळेस तिथे एकही पोलीस प्रशासन नव्हतं आणि कोणताही डॉक्टर वगैरे कोणताही नव्हते तिथं आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना मागणी केली की बाबा आम्हाला आमच्या मृतदेहाला आम्हाला जालन्यामध्ये शिफ्ट करायचं आहे त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आता काहीच होत नाही सकाळी तुम्ही न्याया आणि आम्हाला तिथं अशी त्यांच्यावर म्हणजे संशय आहे की आरोपीवर की त्यांनी त्यांना बोलून त्यांची हत्या केली आहे तिथं त्या घटनास्थळी आणि प्रशासनाने याच्याकडं म्हणजे काळजीने लक्ष करून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांना तोपर्यंत आम्ही इथून मृतदेह पण नेणार नाही आणि आमची मागणी आहे आणि आमची शिफारस त्यांनी लवकरात लवकर तिथं दाखल घ्यावी आकाश राठोड परिश्रणा